वाडीवरी पोलीस स्टेशनवर आदिवासींचा आक्रोश मोर्चा. मुळेगाव येथील तरुणाचा खुनी फिरतोय मोकाट, पोलीस प्रशासन अजूनही आरोपीस अटक करण्यात नाकाम. दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुळेगाव येथील बबलू सोमा शीद प्रथमदर्शनी पाण्यात बुडून मृत झाल्याचे सांगण्यात येत होते. मात्र मयत व्यक्तीच्या जवळच्या नातेवाईकांकडून मात्र धक्कादायक खुलासे होत आहेत. मैताचा भाऊ राजू सोमा शीद याने पोलीस प्रशासनाकडे केलेल्या लेखी तक्रारीवरून मयत बबलूचा पाण्यात बुडून मृत्यू झाला नसून त्याचा खून करण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे.
त्याला तीन क पाचवी अनुसूची ही स्वतंत्र एक प्रशासन आहे आदिवासींचं. आम्ही मागणी केलेली आहे जिल्हाधिकाऱ्यांनी, काही गरजच नाही, कारण आमच्याकडून सरकारकडून मागण्या पुऱ्या होत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही. मग का म्हणून पोलीस स्टेशन पाहिजे आमच्या भागामध्ये? आमचं आमच्या गावकरी ह्या गावची ह्या गावची भांडण झाले, चारही गाव एकत्र येऊ, त्या दोघांचं भांडण काय जो चुकीचा आहे त्याला चुकीचा न्याय मिळेल, त्याची सध्या त्याला आम्ही मिळवून देणार, कारण हे केलंय आमच्या पूर्वजांनी. आणि त्याच्यामुळे हे जे आता सध्या चालू
जबाब देत असल्यामुळे बबलूच्या घरच्यांना संशय आला असे. त्याचबरोबर भगत्याच्या सांगण्यावरून बबलूच्या घरचे माणसं गावकऱ्यांना घेऊन धरणावर गेले, पण बबलू मिळून आला नाही. पोलीस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले, तेथे बबलूची डेड बॉडी मिळाली नाही. रात्री सर्व गावकरी वाडीवर येथे पोलीस ठाणे येथे गेले, पण पोलीस अधिकारी बबलू फक्त मिसिंग झालाय असे सांगून केस नोंदवण्यास सांगत होते. पोलीस अधिकारी यांनी बबलूची एफ I R सुद्धा दाखल केली नाही. दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी जीवरक्षक दल आणि पाणबुडी बोलून बबलूचा पाण्यात शोध घेतला असतानाही बबलू धरणात मिळून आला नाही. दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी Ambedkar Right Party of India एपीआयचे जिल्हाध्यक्ष अरुण पवार, नाशिक जिल्ह्याचे कार्याध्यक्ष कृष्णा गोहिरे, मुळेगावचे सरपंच अंकुश भस्मे आपल्या गावकऱ्यांसह पीडित कुटुंबाला घेऊन नाशिकच्या एस पी साहेबांकडे जाऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी करत होते आणि एस पी साहेबांना भेट घ्यावी यासाठी ते तिथे बसून होते. दरम्यान अद्यापही बबलूचा शोध लागत नव्हता. दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी बबलूची डेड बॉडी धरणात मिळाली. बबलूचे शरीर पाण्यावर तरंगताना प्रत्यक्षदर्शनी लोकांनी पाहिले. बबलूचे शरीर फक्त छातीपासून वर दिसत होते व छातीपासून वरचा भाग काळनिळा पडला होता. हात पाण्याच्या वर बांधल्यासारखे आभाळाच्या दिशेने वर उंच सरळ दिसत होते. बबलूची पीडित कुटुंब व गावकरी यांना बबलूचा खून केला आहे असा दाट संशय आहे. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होत नाही, आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत या प्रकरणाची चौकशी सुरू राहील असा निर्धार गावकऱ्यांनी केला. Ambedkar Right Party of India एपीआयचे केंद्रीय सदस्य हिरामण शेवरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह उपस्थित होते. यावेळी बबलूला न्याय मिळत नाही तोपर्यंत पीडित कुटुंब व गावकऱ्यांच्या सोबत राहणार असल्याचे सांगितले. दुपारनंतर तेराव्याचा कार्यक्रम आटोपला आणि सर्व गावकरी, नातेवाईक, सगळे सोयरे, मित्र परिवार वाडीवरे पोलीस स्टेशन येथे या प्रकरणाचा जाब विचारण्यासाठी पोहोचले. यावेळी एपीआय चे हिरामण शेवरे, राया ठाकर संघटनेचे पांडू पारधी, स्वराज्य पक्षाचे इगतपुरी तालुका अध्यक्ष, मुळेगावचे सरपंच अंकुश भस्मे, राया ठाकर आदिवासी समाज संघटनाच्या महिला अध्यक्षा मीराताई सराई या असंख्य संख्येने गावकऱ्यांचे या ठिकाणी उपस्थित होते. या संदर्भात पोलीस निरीक्षकांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. नेहमीप्रमाणेच पोलीस प्रशासनाने पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर योग्य ती कारवाई करू असे पोकळ आश्वासन देऊन ग्रामस्थांची आणि पीडित कुटुंबियाची बोळवण केल्याचे नातेवाईकांनी सांगितले. आरोपीस तात्काळ अटक न केल्यास, संबंधित मृतास न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने पायी मोर्चा काढला येईल असा इशारा हिरामण शौर्य यांनी दिला. अशी माहिती आदिम न्यूजचे प्रतिनिधी गणेश लहामटे यांनी.